नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मराठी सणांचा paramparik Marathi ukhana. उखाणा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चैत्राचा पाडवा वर्षारंभ मराठी, चाफ्याची फुले रामनवमीसाठी. वैशाखी अक्षय तृतीयेला केले सोन्याचे बिल्वर, ते घातले वटपौर्णिमेला हिरव्या साडीवर. हिरवी साडी उठून दिसते, देवाकडे यांना सात जन्म मागते. आषाढी एकादशीला केला उपवास, लागा तयारीला आला आला श्रावण मास. मंगळागौरीची गाणी, नागपंचमीचा खेळ, रक्षाबंधनाला काढला भावासाठी वेळ. गणपती आले गाऊ त्यांचे गुणगान, जावयाचा थाट त्यांना अधिक मान. देव बसले अश्विन मासी, दसरा आला 10व्या दिवशी. कोजागिरीचा चंद्र लख रात्रीच्या वेळी, करा फराळाची तयारी, आली आली दिवाळी. अमावस्येला केले लक्ष्मीपूजन, पाडवा आला नवरा बायकोचा सण. भाऊबीजेची ओवाळणी मनी दाटे हर्ष, आला आला महिना मार्गशीर्ष. चंपाषष्ठीला करते खंडेरायाला वाकून नमस्कार, उपवास केले चारही गुरुवार. पौष मासी शंकभारीचे नवरात्र असती, तिळाची पोळी करा, आली आली संक्रांती. माघात गणेश जयंती, फाल्गुनीत होळी, बोंबाबोंब करती मुले, केली पुरणाची पोळी. आले गेले सण सगळे केले, नाही नाही म्हणत गोडधोड झाले. अग्गोबाई आला शेवटचा सण, शिवजयंतीला जमले सारे जण. सण नुसतं निमित्त, घरचे होतात एकत्र, रावांच्या नावाचं घालते मंगळसूत्र. उखाणा कसा वाटला कमेंट करून सांगा आणि उखाणा आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.